नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बघितलेलंच असेल, आपल्या थंबनेलनुसार जे आहे तर आपण बघत असतो तर एमपीएससी युपीएससी ओरिएंटेड चालू घडामोडी, करंट अफेअर्स आणि डेली न्यूज अनालिसिस आहे. तर ह्या डेली न्यूज अनालिसिसच्या अंतर्गत आपण डे बाय डेचं जे आहे तर त्या ठिकाणी पर्टिक्युलर जे आहे तर एक्सप्लेनेशन बघत असतो. डेली न्यूज अनालिसिस अनप्रेडिक्टेबल अशा चालू घडामोडीला आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून प्रेडिक्ट करत असतो. आणखी एक आनंदाची गोष्ट, पुढचं लेक्चर माझं तेच असणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांची मागणी की सर गडबड सारख्या मध्ये PSI सारखं पद याची तयारी करायची का नाही, शून्य दाग आलेला आहे. परंतु त्याची जे आहे तर शुद्धीपत्रक आयोगाने आजच काढलेलं आहे आणि आयोगाने PSIच्या जे आहे तर 392 एवढ्या मोठ्या जागांसाठी ऍड काढलेली आहे. त्यासाठी सुद्धा मी लेक्चर्स तुमचं पुढचं कंडक्ट करणारच आहे. त्या अगोदर नुसतं जागा येऊन फायदा नाही, तर त्यासाठी अभ्यासही आवश्यक आहे आणि चालू घडामोडीचा अभ्यास करायचा असेल तर युनिव्हर्सल फाउंडेशनचं हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्हाला सगळ्यात जास्त जे आहे तर एक्झाम ओरिएंटेड कंटेंट देणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य आपली युनिव्हर्सल फाउंडेशन जे आहे तर आपल्याला ही तयारी आपण इथे करून घेत आहोत. त्यासाठी आपल्याला बघायचं असतं डेली न्यूज अनालिसिस. हा जो डेली न्यूज अनालिसिस आहे या माध्यमातून आपण आपली एक्झामची तयारी डे बाय डे जे आहे तर ती करून घेत असतो. ठीक आहे. सो यासाठी काय करायचं आहे, युट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करायचं आहे, त्याला शेअर करायचं, कमेंट करा, लाईक करा. आणि येणाऱ्या ह्या काळामध्ये ज्या पुढे आता परीक्षा आहेत आपल्या, या पुढचं आता सीझनच परीक्षांचं आहे, तर त्याच्यासाठी तयारीसाठी युनिव्हर्सल फाउंडेशनला पर्याय नाही हे सगळ्यांना माहिती आहे. तर त्यासाठी आपण आपल्या या सिरीजच्या माध्यमातून डेली न्यूज अनालिसिस मधून जे आहे तर त्या ठिकाणी चालू घडामोडीचा पूर्ण अभ्यास त्या ठिकाणी करून घेत आहोत. ठीक आहे. नेहमीप्रमाणे काय करायचं आहे तर आपण डिटेल वाईज फॅक्च्युअल डेटा जे आहे त्या ठिकाणी पाहणारच आहोत आणि इतर माध्यमातून सुद्धा आपण ते परिपूर्ण आपली तयारी करणार आहे. चला मग सुरुवात करूया. पहिला आहे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्या जे आहे तर भारतामधला सगळ्यात मोठा जो प्राकृतिक जर कोणती आपदा आहे तर ती म्हणजे कमी पाऊस पडणे. आणि प्रामुख्याने जर तुम्ही उत्तरेकडील राजस्थान बघितला किंवा त्या ठिकाणी जे आहे तर पर्टिक्युलर जे आहे तो गुजरातचा उत्तर भाग असेल किंवा त्या ठिकाणी जे आहे तर पूर्ण सौराष्ट्र हा जो भाग आहे तर हा पर्जन्य छायेचा आहे. पण याच्यामधून राजस्थान जे आहे तर राजस्थानमध्ये तर पाऊस खूपच कमी पडतो. मग अशा वेळेस टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या ठिकाणी जे आहे तर नवीन अशी टेक्नॉलॉजी वापरून काय केल्या जात आहे तर ते समजून घ्या. तर त्या ठिकाणी भारतामधली पहिली ड्रोन आधारित क्लाउड सीडिंग जे आहे तर ती राजस्थानमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. कुठे करण्यात आली आहे? राजस्थानमध्ये. आणि यानुसार जे आहे तर राजस्थान सरकारने भारतामध्ये पहिल्यांदा ड्रोन तुम्ही बघू शकता, ड्रोनच्या माध्यमातून जे आहे तर त्या ठिकाणी पर्टिक्युलर ढग जमा होतात पण ढगांमधून पाऊस पडत नाही. हा सगळ्यात मोठा काय असतो तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम असतो. तर अशा ठिकाणी जे आहे तर क्लाउड सीडिंग असं म्हटलं जातं. क्लाउड सीडिंग म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी जे पर्टिक्युलर जे आहे तर त्या ठिकाणी ढग जमा होतात, पण त्या ढगांसाठी जे आहे तर पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण नसतं. अशा वेळेस जे आहे तर त्या ठिकाणी क्लाउड सीडिंग केली जाते आणि कृत्रिम पाऊस ज्याला म्हणतो आपण तो पाडला जातो. कृत्रिम पाऊस, आर्टिफिशियल रेन, हा जो कृत्रिम पाऊस आहे तर हा पाडण्यासाठी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आपल्याला ही क्लाउड सीडिंग केली जाते आणि हे खूप महत्वाचा असा हा पॉइंट सुद्धा आहे. ठीक आहे. असं करणारा पहिलं राज्य कोणतं आहे? ड्रोनद्वारे. या अगोदरही प्रयोग झाले भारतात, महाराष्ट्रातही झाले. तर क्लाउड सीडिंग या माध्यमातून भारतामधलं पहिलं राज्य ठरलंय राजस्थान. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि याच्या माध्यमातून काय होईल तर त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राजस्थानमध्ये पावसाचं प्रमाण कमी असतं. तर अशा वेळेस त्या ठिकाणी या अशा अनोख्या प्रयोगाद्वारे त्या ठिकाणी राजस्थानमध्ये जे आहे तर मग कुठे आहे तर या ठिकाणी विचारलंय किस राज्य में होगी पहली बार जो आहे तर ड्रोन आधारित क्लाउड सीडिंग पूर्ण भारतामध्ये, लक्षात घ्यायचे आहे राजस्थानमध्ये आहे. राजस्थान हे राज्य असणार आहे. इम्पॉर्टंट पॉइंट आहे, खूप महत्वाचा आहे आणि येणाऱ्या एक्झाम्स मध्ये हे प्रश्न याच्यावर विचारले जाण्याची दाट शक्यता. मग थोडंसं डिटेल मध्ये बघूयात आपण नेमकं काय घडलंय, काय झालेलं आहे. राजस्थान सरकारने भारतातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याचं म्हणतात याच्याने सक्षम असलेला ड्रोन आधारित क्लाउड सीडिंग प्रयोग सुरू केला आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स किती महत्वाचा आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स किती गरजेचा आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स जीवनाचा कसा अविभाज्य भाग आहे. या सगळ्या गोष्टींमधून आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स तिथे दिसतो आणि दिसतोच. तर मग एआयच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून जे आहे तर त्या ठिकाणी क्लाउड सीडिंग करून कृत्रिम पाऊस आहे तर राजस्थानमध्ये जे आहे तर सुरू झालेला आहे. तर बघा यासाठी रामगड जिल्ह्यामधला जो रामगड तलाव आहे तर हा पुनर्जीवन करण्यासाठी म्हणजे पुनर्भरण करण्यासाठी त्याच्या, ठीक आहे, हा तर यासाठी काय करण्यात आलेलं आहे तर मध्य प्रदेशातील या राजस्थान या प्रदेशातील जर बघा तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल क्लाउड सीडिंगद्वारे त्या ठिकाणी कृत्रिम पाऊस जो आहे तो पाडण्यात येणार आहे. कुठला? राजस्थान. राजस्थान मधला रामगड तालुका इथला जो एक प्रसिद्ध असा तलाव आहे त्या तलावाला कशाने भरलं जाणार आहे तर पहिला भारतातील ड्रोन आधार आहे जो आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बेसने काम करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जे आहे ते क्लाउड सीडिंग म्हणजे त्या ठिकाणी कृत्रिम पाणी पाऊस पाडण्याची जे आहे तर ती प्रक्रिया होणार आहे. महत्वाचा पॉईंट आहे, त्यासाठी आपले युट्यूबचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. तर हे पाण्याचं निराकरण करण्यासाठी राजस्थानमधील जांबा रामगड या धरणावर भारतातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम AI सक्षम ड्रोन आधारित क्लाउड सीडिंग हा प्रयोग जो आहे तर तो सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमात जेनेक्स AI या कंपनीने विकसित केलेलं जे 60 AI चलित ड्रोन आहे, मी ज्याला अंडरलाईन करतो ना विद्यार्थी मित्रांनो, हे पॉईंट खूप महत्वाचे आहेत हा. याच्यावर डायरेक्ट जे आहे तर प्रश्न हे विचारले जाणार आहे. तर याच्यातले जे 60 AI चलित ड्रोन आहे, हायड्रोट्रेस आहे, या AI प्लॅटफॉर्मवर तैनात केले जातील, जे रिअल टाइम डेटा आणि उपग्रह प्रतिमा सेन्सर नेटवर्क वापरून काय करणार आहेत, इष्टतम ढग ओळखतील. म्हणजे असे ढग ज्याच्या थ्रू पाणी पाडता येईल, ज्याच्यातनं पाणी जे आहे तर ते पडू शकतं, त्याचे ते शोध घेतील. ड्रोन जो आहे तर तो ड्रोन सोडियम क्लोराईडचा वापर करणार आहे त्यामध्ये. आणि या ड्रोन सोडियम क्लोराईड मध्ये जर बघा तर या रसायनांच्या ढगांमध्ये फवारणी करण्यासाठी प्रोग्राम केले आहे, जेणेकरून पाण्याचे त्या ठिकाणी थेंब तयार होतील आणि त्यामुळे काय होईल तर पाण्याचे थेंब तयार होण्यास प्रोत्साहन होऊन त्यामधून पाण्याचे थेंब तयार होऊन पाऊस पडेल. बघा किती जबरदस्तरित्या जे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आता कशासाठी होतोय तर त्या ठिकाणी क्लाउड सीडिंग, कृत्रिम पाणी, कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी उपयोग होत आहे. चलो, मेन पहिला पॉईंट काय आला. आता दुसरा मिशन रफ्तार. या ठिकाणी जर बघितलं तर याचं नाव आहे मिशन रफ्तार. आणि भारतामधल्या ज्या रेल्वे सुविधा आहेत तर या रेल्वे सुविधांसाठी ज्या आहेत तर त्याची आपल्या सगळ्यांना माहिती आहे आताचं जग कसलं आहे, रफ्तारचं आहे. तर भारत सरकारचं किंवा भारतीय रेल्वे जे आहे तर भारतीय रेल्वेच्या माध्यमातून एक नवीन असं जे आहे भारतीय रेल्वेचं हे मिशन आहे आणि मिशन रफ्तार. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बुलेट ट्रेन असेल किंवा विविध माध्यमातून जे आहे तर जग हे जलद गतीने जे आहे तर त्या ठिकाणी प्रवास करत असतो. आणि अशा प्रवासासाठी जे आहे तर साधने सुद्धा कशी असायला पाहिजे तर ती सुद्धा सुपरफास्ट असायला पाहिजे, रफ्तार त्याच्यामध्ये पाहिजे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे भारतामधले वाहतुकीचा जो सोल आहे, आत्मा आहे, ती म्हणजे भारतीय रेल, इंडियन रेल्वे. मग अशा इंडियन रेल्वे आता का तर टाकत आहे, ती बदलत आहे आणि तिच्या या नवीन रूपामध्ये जात असताना त्या ठिकाणी स्पेसिफिक जे आहे तर असे जे आहे ते मिशन रफ्तार भारतीय रेल्वेच्या माध्यमातून जे आहे तर ते सुरू करण्यात आलेलं आहे. आणि मग हे जे मिशन रफ्तार नेमकं काय आहे आणि त्या रफ्तार मधून जे आहे तर नक्की कोणता इनिशिएटिव्ह घेतला जाणार आहे, कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या ठिकाणी परपेंडिक्युलर जर बघायला गेलं तर त्या सुरू केल्या जाणार आहे. मग यासाठी हे मिशन रफ्तार जे आहे तर ते कुणाचं आहे तर तुम्ही समजू शकता भारतीय रेल्वेचं आहे. आणि त्यासाठी जे आहे तर त्या मोठ्या प्रमाणावर त्यावर काय केलं जात आहे, कार्य केले जातं. मिशन रफ्तार, नक्की हे मिशन रफ्तार काय समजून घेऊया. तर मिशन रफ्तार बघा, तर मिशन रफ्तार अंतर्गत जे आहे तर पश्चिम रेल्वेने मध्य प्रदेश मधलं रतलाम या विभागातील नागदा काचखेड, नाव लक्षात ठेवायचं, नागदा काचखेड, नाव नागदा काचखेड रोड विभागात मिशन रफ्तार या उपक्रमांतर्गत भारतातील पहिले 225 kilo volt electric traction substation कार्यान्वित केलेलं आहे. त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. आणि यामध्ये हा प्रकल्प रतलाम येथील विभागीय विद्युत अभियांत्रिकी पथक, पश्चिम रेल्वेचे बांधकाम विभाग, ट्रान्झॅक्शन डिस्ट्रीब्युशन पथक, मेसर्स बीएनसी प्रोजेक्ट लिमिटेड यांच्या कोलॅबरेशनने राबवण्यात येणार आहे. महत्व काय आहे त्याचं लक्षात घ्या. मिशन रफ्तारच्या अंतर्गत त्याचं महत्व आहे की आधुनिक प्रणाली रेल्वे नेटवर्क मध्ये ऊर्जा कार्यक्षमता वाढवणार आहे, ट्रॅक्शन पॉवर उपलब्धता आणि ट्रेन ऑपरेटिंग या गतीमध्ये लक्षणीय वाढ करेल. मिशन रफ्तार जे आहे तर हे 2016-17, आता मी तुम्हाला म्हटलं मिशन रफ्तार म्हणजे नेमकं काय, तर मिशन रफ्तार जे आहे तर मिशन रफ्तार हे 2016-17च्या अर्थसंकल्पात, रेल्वेच्या अर्थसंकल्पात सादर करण्यात आलं होतं. मालवाहू गाड्यांचा सरासरी वेग वाढवण्याच्या उद्देशाने भारतीय रेल्वेने हा एक महत्वाकांक्षी उपक्रम आहे. म्हणजे बघा, जर विचारलं मिशन रफ्तार कशाशी, हा खरं बघायला गेलं तर भारतामधल्या ज्या मालगाड्या आहेत, ज्या गुड्स वाहून नेतात, तर त्यांचा स्पीड त्या मानाने कमी आहे. मग अशा मालवाहू गाड्यांचा स्पीड, रफ्तार वाढवणे हा मिशन रफ्तारचा मेन मोटो आहे. आणि कधी सुरू झालाय? 2016-17 पासून सुरू झालेला आहे. पॉइंट अतिशय महत्वाचा आहे, मिशन रफ्तार. ठीक आहे, पुढे आहे इम्पॉर्टंट आणि मोस्ट जे आहे अवेटेड ते म्हणजे हिंदुस्तान झिंक. हा शब्द लक्षात घ्यायचा आहे. हिंदुस्तान झिंक ही भारतातली अशी पहिली कंपनी आहे जिला काय मिळालेलं आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिंदुस्तान झिंक. तर हिंदुस्तान झिंक या कंपनीचं आहे तर ती आंतरराष्ट्रीय खाण मिनरल्स आणि धातू परिषद सामील होणारी पहिली भारतीय कंपनी आहे. बघा, एवढी मोठी जी आहे तर ती काय आहे? हिंदुस्तान झिंक हा शब्द लक्षात घ्यायचा आहे, IMP point आहे. ही भारतातली झिंक बेस अशी पहिली कंपनी आहे जी इंटरनॅशनल लेवलला भारताकडनं धातू आणि झिंक निर्मितीसाठी जी इंटरनॅशनल मिनरल्स जे आहे तर ती म्हणू शकतो जी कॉन्फरन्स आहे, या मिनरल कॉन्फरन्स मध्ये भाग घेणारी ही काय ठरली आहे? पहिली जी आहे तर कंपनी आहे, पहिली प्रथम कंपनी लक्षात घ्यायचं आहे. कोणते आहे नाव? हे नावच आहे त्याचं, हिंदुस्तान झिंक. जग भारतामध्ये सगळ्यात जास्त झिंक या धातूचं उत्पादन करणारी ही हिंदुस्तान झिंक नावाची ही कंपनी भारतातील पहिली कंपनी ठरलेली आहे. कशाबद्दल ते पण मी तुम्हाला इथे लिहून देतो. ठीक आहे, तर ही जी आहे तर ही पहिली अशी कंपनी आहे, पहिली भारतीय कंपनी, पहिली भारतीय कंपनी जी आंतरराष्ट्रीय स्तरावर आता कार्य करणार आहे. ठीक आहे, नाव काय आहे? हिंदुस्तान झिंक. मग काय आहे बघा, तर हिंदुस्तान झिंक ही आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषद सामील होणारी पहिली भारतीय कंपनी मी म्हटलं आहे. भारतातील एकमेव आणि जगातील सर्वात मोठी एकात्मिक झिंक उत्पादन करणारी हिंदुस्तान झिंक लिमिटेड HZL ही आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेमध्ये सामील होणारी पहिली भारतीय कंपनी म्हणजे. तर याबद्दल तुम्ही ICMM जे बघा, तर ICMM चा अर्थ काय? तर युनायटेड किंगडम स्थित हे नेतृत्व करणारी एक संस्था जी आहे, 25 शीर्ष जागतिक खाण आणि धातू कंपन्यांचा हा एक सहयोगी गट आहे, जो खाण मूल्य साखळीमध्ये शाश्वत विकास, पारदर्शकता आणि नैतिक पद्धतीने पुढे नेण्यासाठी काय आहे, वचनबद्ध सुद्धा आहे. आणि Council of Mining and Metal काय आहे, तर अध्यक्ष याचा आहे रोहितेश धवन, मुख्यालय आहे लंडन, युनायटेड किंगडम. हा सुद्धा पॉईंट आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. मग तुम्हाला याच्या संबंधित जसे प्रश्न विचारले, आता आपल्याला PSI साठी 400 जागा आलेल्या आहेत, त्याची सुद्धा तयारी आपल्याला इथे करून मिळणार आहे. आणि पूर्ण अनप्रेडिक्टेबल असं राज्यसेवा, UPSC, गट व गट साठी तुम्ही सर्वांनी जे आहे तर आपले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा लेक्चर आणि त्या ठिकाणी शेअर सुद्धा करा. हे सगळे इनिशिएटिव्ह आपण आता चालू ठेवणारच आहोत भविष्यात. त्याच्या माध्यमातून जबरदस्त अशी तयारी जी आहे तर आपण या ठिकाणी करून घेणार आहोत तुमच्या सर्वांची. त्यासाठी असे जे आहे तर मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट जे आहे तर त्या ठिकाणी आपण सर्वच्या सर्व कव्हर करणार आहोत. पुन्हा एकदा ते अनाउन्समेंट मी तुम्हाला म्हटलेलंच आहे, ठीक आहे, तर ती सुद्धा आपण पाहणार आहोत. हिंदुस्तान झिंक पहिली अशी भारतीय कंपनी आहे जिने आंतरराष्ट्रीय खाण परिषदेमध्ये तिचा सहभाग नोंदवलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, ही अशी कंपनी आहे जी जगामधली सगळ्यात इंटिग्रेटेड झिंक प्रोडक्शन मध्ये नंबर 1 कंपनी सुद्धा आहे. नाव काय आहे? हिंदुस्तान झिंक. ठीक आहे. पुढचं आहे अतिशय महत्वाचे असं जे आहे तर त्या ठिकाणी मिशन, त्याचं मिशन जे आहे त्याच्यामधलं एरियन 6 जे आहे, एरियन 6 या ठिकाणी बघा, तर हे एरियन स्पेस च्या अंतर्गत जे आहे तर याचं नाव आहे एरियन 6. ओके, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि हे जे असणार आहे हे सुपर असं काय आहे, सुपर पॉवर किंवा एका माध्यमातून जागा तर एरियन स्पेस नावाचं जे आहे तर हे उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण जे आहे तर ते युरोपच्या जे आहे तर पर्टिक्युलर त्या ठिकाणी फ्रान्सच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी बघा, ठीक आहे, फ्रान्सच्या ह्या उपग्रहानंतर जे आहे तर ते फ्रान्स मधलं काय पर्टिक्युलर अतिशय महत्वाचं असं हे स्पेस प्रोग्राम आहे. ठीक आहे, एरियन 6. ओके, हा जो स्पेस प्रोग्राम आहे आणि यामध्ये युरोपियन युनियन जे आहे, हे पण लक्षात घ्या, अतिशय महत्वाचा पॉईंट पाहतो आपण. युरोपियन युनियन याच्या माध्यमातून जे आहे तर एरियन स्पेस अंतर्गत एरियन 6 जे आहे तर ते लॉन्च करण्यात आलेलं आहे. आणि अशाच महत्वपूर्ण जे आहे तर इन्फॉर्मेशन साठी डेली न्यूज म्हणतोय मी, म्हणून तर ते खूप महत्वाचं आहे. आगड बागड नाही, आपण कुठल्याही पद्धतीचा कुठूनही जो आहे तो डेटा नाही, डेली न्यूज अनालिसिस तुम्हाला जो आहे तर युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून मिळतोय. ठीक आहे, so let us see here. तर एरियन स्पेसच्या एरियन 6 ने मेटॉप SGA ह्या हवामान उपग्रहाचं प्रक्षेपण केलेलं आहे आणि फ्रेंच गयानामधील केवरो येथील युरोप अंतराळ केंद्रावरून त्या ठिकाणी जे आहे तर दुसरे व्यावसायिक एरियन मोहीम जी आहे तर ती काय केली गेली, यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तर याचं नाव काय आहे तर लक्षात घ्यायचं मेटॉफ. मेटॉफ असं या उप सॅटेलाइटचं नाव आहे, मेटॉफ उपग्रह. काय आहे? मेटॉफ उपग्रह. मिशन कोणता आहे? एरियन 6. बघा, सगळी माहिती समजून घ्या, सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल या माध्यमातून. ओके, तर फ्रान्सच्या CSO-3 या उपग्रहासह पहिल्या मोहिमेनंतर एरियन 6 या रॉकेटसाठी हे दुसरं काय ठरलं, व्यावसायिक अभियान ठरलेलं आहे. मेटॉप SGA-1 हा उपग्रह ध्रुवीय कक्षेतील हवामान आणि हवामानाचं जागतिक निरीक्षण यासाठी एक नवीन पातळीवर तो घेऊन जाईल, एवढा जबरदस्त इनिशिएटिव्ह आहे आणि अनेक घटकांचं उच्च रिझोल्युशन निरीक्षण प्रदान तो करणार आहे. सेंटिनेल 5 मिशन काय आहे, म्हणजे मी तुम्हाला या डायग्राम मध्ये सगळी माहिती देऊन दिलेली आहे, बरोबर आहे. नक्की युरोपियन स्पेस युनियन ज्याला म्हणतो आपण, त्याच्या माध्यमातून एरियन स्पेस अंतर्गत याच्या अनुसार एरियन 6 या मिशनच्या अंतर्गत मेटॉफ 1 हे उपग्रह काय झालेलं आहे तर त्या ठिकाणी प्रक्षेपित झाले आहे का नाही? अतिशय महत्वाचा फॅक्ट वाईज कुठेच मिळणार नाही अशा फॅक्ट्स युनिव्हर्सल फाउंडेशनच्या आपल्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला चालू घडामोडी मी सांगतो ना तुम्हाला, या अनप्रेडिक्टेबल अशा ज्या आहेत तर सब्जेक्टमध्ये आपण सगळ्यात जास्त मार्क्स मिळवणार आहे. ठीक आहे, त्यासाठी कंटिन्युअसली जे आहे तर आपल्या युट्यूब चॅनलला जे आहे तर सबस्क्राईब करा, लेक्चर शेअर करा. तर ही युरोपियन स्पेस एजन्सी ज्याला ESA असं म्हणतात, मी या ठिकाणी ESA पण म्हणून देतो, म्हणजे काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की एकाच ठिकाणी काय करा सर आम्हाला तुम्ही करा ESA. ठीक आहे, युरोपियन युनियन, ठीक आहे, ही काय आहे संस्था आहे.
बरोबर? बघा किती व्यवस्थितरित्या आपण तो पॉईंट समजून घेतला आहे. मग यानुसार जे आहे तर ते एक मिशन आहे जे पृथ्वीच्या वातावरणातील हवेची गुणवत्ता आणि हरितगृह वायूंचं जे आहे तर त्यांचे निरीक्षण करणार आहे. म्हणजे जगाच्या पुढे जो प्रश्न उभा आहे ग्लोबल वॉर्मिंग, याच्याबद्दल अभ्यासासाठी जे आहे ते पर्टिक्युलर हे कार्य करणार आहे. आला लक्षात? एकदा बघून घ्या काय आहे. युरोपियन युनियनच्या अंतर्गत एरियन स्पेस अंतर्गत मेटॉप उपग्रह मिशन एरियन 6. ठीक आहे, ओके. नेक्स्ट आहे त्या ठिकाणी ऑर्गन्स, अवयव दान प्रक्रिया जी आहे ते अवयव दान प्रक्रियेशी संबंधित आपल्याला जे आहे तर recycle life, be an organ donor. अवयव दान तुम्ही या ठिकाणी बघितलं तर अवयव दानासारखं जे आहे तर पर्टिक्युलर आपण असं म्हणतो की हे महत्वाचं असं जे गोष्ट आहे तर ती पाहिजे अवयव दान. तर अवयव दान दिन म्हणून जो आहे अवयव दान करणे, डोन करणे, तर हा 13 सप्टेंबर 13 ऑगस्ट हा अवयव दिन जो आहे तो साजरा केला जातो. बघा काय काय कोणकोणते दान केले जाऊ शकतात. हार्ट असेल, किडनी असेल, लिव्हर असेल, त्यानंतर लंग्स असतील, ब्रेन असेल आणि लिव्हर शेवटी जे आहे. तर या सगळ्या गोष्टी काय केल्या जातात, अवयव दान ह्या माध्यमातून तुम्ही करू शकता. आणि पुन्हा एकदा जीवनामध्ये इतर कुणाला ज्याला गरज आहे त्याला तुम्ही काय करता तर त्याला ह्या अवयव दानातून जिवंत पुन्हा करत असतात. अशासाठी जे आहे तर ऑर्गन डोनेट करणं हे सुद्धा एक खरं बघायला गेलं तर त्या ठिकाणी पुण्याचं म्हणूयात आपण किंवा पुण्याच्या पेक्षा ह्युमॅनिटीचं वर्क आहे आणि जे आपल्याला अतिशय व्यवस्थितरित्या आहे. म्हणून 13 ऑगस्ट जो असतो तर हा 13 ऑगस्ट हा काय आहे तर आपण लक्षात घ्यायचं 13 ऑगस्ट हा जागतिक अवयव दिन जो आहे तर तो म्हणजे तुम्ही बघितला ना देहदान करतात काही लोक, तर हा असाच 13 ऑगस्ट हा अवयव दिन आंतरराष्ट्रीय अवयव दिन म्हणून साजरा केला जातो. समजून घेऊया, जागतिक अवयवदान दिन 13 ऑगस्ट म्हणून साजरा केला जातो. 1954 मध्ये झालेल्या पहिल्या यशस्वी अवयव प्रत्यार्पण, ज्याला आपण असं म्हणतो की ऑर्गन जो आहे तर तो काय केला, रिप्लेस केला गेला. या प्रत्यार्पणाच्या स्मरणार्थ दरवर्षी 13 ऑगस्ट रोजी जगभरात जागतिक अवयव दिन केला जातो. कधी झाला सगळ्यात पहिले? 1954 मध्ये. ठीक आहे. 2025च्या अवयव दिनाची थीम काय ती इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या, IMP आहे. तर IMP point आहे तर त्याची थीम होती कॉलला उत्तर देणे. म्हणजे तुम्हाला कोणी गरज आहे म्हणून कॉल केला असेल त्या गोष्टीसाठी तर त्याला तुम्ही काय द्यायला पाहिजे, उत्तर द्यायला पाहिजे. ही त्याची थीम होती. कुठली थीम आहे तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचे ही थीम आहे ती म्हणजे जागतिक अवयव दान दिनाची.
पहिलं प्रत्यारोपण जे आहे, ट्रान्सप्लांटेशन, जगातील पहिलं यशस्वी जिवंत दाता मूत्रपिंड म्हणजे किडनी जे आहे, तर मानवीय शरीरामध्ये सगळ्यात अगोदर जगामध्ये कोणती गोष्ट रिप्लेस करण्यात आली तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं किडनी. तर मूत्रपिंड प्रत्यारोपण जे आहे ते 1954 ला जे मध्य अमेरिकेमध्ये सर्जन डॉक्टर जोसेफ मरे आणि त्यांच्या सहकार्याने मॅसेच्युसेट्स, युनायटेड स्टेट्स USA मधील बोस्टन येथील पीटर बेंट ब्रिंगम हॉस्पिटल, ज्याला सध्या ब्रिंगम आणि महिला रुग्णालय म्हटलं जातं, या ठिकाणी केलं आणि यासाठी त्यांना नोबेल पारितोषिक सुद्धा प्राप्त झालं. बघा, जगातलं पहिलं जे आहे ऑर्गन रिप्लेसमेंट केली गेली. जोसेफ मरे आणि अमेरिकन वैद्य असणारे डोनाल्ड थॉमस यांनी 1990 मध्ये शरीरक्रिया विज्ञान या अंतर्गत जे आहे तर त्या ठिकाणी त्यांना या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी नोबेल सुद्धा देण्यात आलेला आहे. आलं लक्षामध्ये? कोणता दिवस आहे तो? 13 ऑगस्ट. बघा, अशा महत्वपूर्ण इम्पॉर्टंट डेली न्यूज अनालिसिस कुठे मिळणार? Universal foundation. नेहमीप्रमाणे आपले एमसीक्यूज. ओके, नेहमीप्रमाणे आपण एमसीक्यूज ने संपवत असतो आपलं लेक्चर. उल्ची फ्रीडम शील्ड हा कोणत्या दोन देशांमधील वार्षिक संयुक्त सराव आहे? तर दक्षिण कोरिया आणि अमेरिका. 2019 पासून जो आहे तर हा 2019 पासून, 1999 पासून जे आहे तर त्याची सुरुवात आहे आणि हा संयुक्त लष्करी सराव आहे. संयुक्त लष्करी सराव आहे, प्रॅक्टिस आहे दक्षिण कोरिया आणि अमेरिका ह्या दोन देशांमध्ये. पुढचा प्रश्न, महातरी वंदन ही योजना खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर छत्तीसगड यामध्ये जे आहे तर महिला व बाल विकासासाठी अनुदानात्मक योजना आहे. अनुदानात्मक योजना आहे ज्याच्यामध्ये वुमन अँड चाइल्ड वेलफेअर त्यांच्यासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणे कार्य जे आहे. तर या नाव काय आहे? महातरी वंदन, महिलांना वंदन, महातरी वंदन. याचा अर्थ काय होतो? तर राज्य संबंधित आहे तर महत्वाची अशी ही बिल आहे. महातरी वंदन म्हणजेच काय? महिला वंदन, महिलांना वंदन. Yes? <laughs> चलो नेक्स्ट, दीनदयाळ स्पर्श योजना खालीलपैकी कोणत्या सरकारी विभागाने सुरू केली? तर दीनदयाळ पोस्ट विभागाने जे आहे तर ती सुरू केलेली आहे. पर्टिक्युलर यामध्ये एक जे आहे तर लोकांना पूर्वी कसे छंद असायचे, तर त्या ठिकाणी पोस्टाचं जे आहे गोळा करणे, तर छंद जोपासणे, छंद जोपासणे यासाठी जे आहे तर ही योजना आहे.
नेक्स्ट आहे, ऑगस्ट 2025 मध्ये कोणता देश अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय सौर आघाडी, ज्याला International Solar Association, sorry, association नाही, अलायन्स आहे, आघाडी आहे, तिचा 176वा सदस्य आहे? तो आहे मॉल्दोवा. कोणता आहे? मॉल्दोवा. मॉल्दोवा. आणि आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की भारत या ISA चा संस्थापक सदस्य आहे. संस्थापक सदस्य आहे भारत व फ्रान्स. जास्तीत जास्त सौर ऊर्जेचा वापर करण्यासाठी जे आहे तर जगाला काय करणार, तर त्या ठिकाणी प्रोत्साहित करणार. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच निधन झालेले सत्यपाल मलिक हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? राजकारण. आणि हरियाणामध्ये त्यांचा जन्म झाला आणि माजी ते जे आहे तर ते J&K चे काय होते? राज्यपाल होते. आणि या राज्यपालामध्ये एवढी हिंमत होती की मोदींच्या जे आहे तर चुकीच्या पॉलिसीजवर सुद्धा त्यांनी डायरेक्टली काय केलंय? ब्लेम केला होता. त्यांच्याच काळामध्ये 370 कलम जे आहे तर ते हटविण्यात आलं होतं, जेव्हा ते काय होते? राज्यपाल होते जम्मू काश्मीरचे. त्यांचं नुकतंच निधन झालं, हटवण्यात आले होते. राजकारणाशी संबंधित आहे. लक्षात, हे होते आपले MCQs. अशा माध्यमातून जे आहे ते विद्यार्थी मित्रांनो, आपण आता DNA या अंतर्गत जे आहे ते ही पूर्ण तयारी करून घेत असतो. DAILY NEWS ANALYSIS रोज या DNA चा फायदा घ्या. येणाऱ्या एक्झाम्स मध्ये तुम्हाला 100% त्याचा फायदा होणार आहे. यासाठी जे आहे तर आपले युट्यूब चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. तसंच आपल्या जे आहे तर युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यसेवेसाठी संकल्प बॅच सुरू होत आहे. त्यानंतर UPSC साठी निर्धार बॅच सुद्धा सुरू होत आहे, ती सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर जे आहे तर ग्रुप बी, ग्रुप सी, आजच PSI च्या 400 जागांची नोटिफिकेशन आलेली आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही जे आहे तर याच्याशी संबंध साधू शकता. आपण जे आहे तर एक्झाम ओरिएंटेड मॉड्यूल आपण या ठिकाणी घेणार आहोत. State board PYQ analysis, prelim, main syllabus, revision sessions आणि टेस्ट सिरीज या सर्वांच्या माध्यमातून जे आहे तर आपल्या सर्वच्या सर्व बॅचेस रन होणार आहेत. सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आणि यासाठी जे आहे तर आपलं युनिव्हर्सल फाउंडेशन BSNL office समोर, कॅनडा कॉर्नर, नाशिक या या ज्या आहेत तर आपल्या मेन ब्रँचला तुम्ही भेट देऊ शकता नाशिकमध्ये. तसंच ऑनलाईन साठी 7506962607, 9028939286 हा संपर्क क्रमांक आहे. तर अशा पद्धतीने आपण डेली न्यूज अनालिसिस या ठिकाणी बघून घेत असतो. तर अपेक्षा आहे की तुम्हाला लेक्चर जे आहे तर ते आवडेल, त्याला लाईक करा, शेअर करा, आपले YouTube channel, Telegram channel also join करा. अशा माध्यमातून तुमची रजा घेतो. रोज भेटतो आपण आपल्या डेली न्यूज अनालिसिसच्या अंतर्गत. थोड्याच वेळात आपण पुन्हा एकदा एक महत्वपूर्ण अशी जी गोल्डन चान्स आलाय, सुवर्ण संधी आली PSI बद्दल, त्याबद्दल आपण लेक्चर कंडक्ट करणार आहोत. ते लेक्चरला सुद्धा परफेक्टली बघा, नेमकी जागा कशा वाढल्या, तारीख कोणती देण्यात आलेली आहे. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Good bye everyone.